राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय 25 ऑगस्ट 2025ला निर्गमित झालेला आहे. त्यामधील महत्त्वाचे मुद्दे, अटी शर्ती, अंमलबजावणीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 25 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या नवीन बाबी टाकण्यात आलेल्या आहेत, संच मान्यता कोणत्या वर्षीची ग्राह्य धरणार आहे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या काय, याबाबतचे प्रश्न नेहमी शासन निर्णय आल्यानंतर आपल्याला पडत असतात. तसेच या शासन निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. 25 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे आपण आपल्या अनुदानासंदर्भात जे महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की 14 ऑक्टोबर 2024चा यापूर्वीचा जो शासन निर्णय काढण्यात आलेला होता तो आता या शासन निर्णयानुसार अधिक्रमित करण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सदर शासन निर्णय निधीसह वितरणासाठी निर्गमित करण्यात आलेला आहे. यासाठी वेगळ्या अनुदानाची तरतूद करण्याची आवश्यकता आता शाळा आणि तुकड्या यांच्यासाठी नाही आहे. या शासन निर्णयानुसार कोणाकोणाला अनुदान मिळालेलं आहे, तर जे विनाअनुदानित तुकड्या आणि शाळा आहेत त्यांना 20%, ज्यांना 20% याआधी अनुदान होतं त्यांना 40%, ज्यांना 40% याआधी अनुदान होतं त्यांना 60%, ज्यांना 60% अनुदान होतं त्यांना आता 80% अनुदान या शासन निर्णयानुसार मिळणार आहे. परंतु या शासन निर्णयामध्ये प्रचलित नियमानुसार किंवा प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्यात आलेले नाही आहे. अनुदान देत असताना कोणत्या वर्षाची संचमान्यता ग्राह्य धरणार आहेत, सन 2024-25ची संचमान्यता या टप्पा अनुदानासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. संचमान्यतेमध्ये जे पदं आहेत त्याच पदांना अनुदान अनुदेय राहणार आहे. अनुदानास पात्र शाळेमध्ये बायोमेट्रिक उपस्थिती नोंदवणे महत्त्वाचे आहे. यापूर्वी सुद्धा हा मुद्दा होता, परंतु जे नव्यानं अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत त्यांना 6 महिन्याची मुदत देण्यात येत आहे. यामधला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेवटच्या वर्गाची पटसंख्या ही किती राहणार आहे. दुर्गम आणि डोंगराळ भागासाठी 30ची पटसंख्या आधार व्हॅलिड असावी, तर दुर्गम आणि डोंगरी भागासाठी शेवटच्या वर्गाची पटसंख्या ही 20 असणार आहे. अनुदानासाठी आरक्षणाच्या धोरणाचे पालन सुद्धा आपल्याला करायचे आहे. ज्यांना रोस्टर लागू नाही आहे त्यांच्यासाठी हा मुद्दा नाही आहे, परंतु ज्यांना रोस्टर लागू आहे त्यांनी आरक्षणाच्या धोरणाचे पालन करावे असे या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे. या शासन निर्णयामध्ये एक नवीन मुद्दा टाकण्यात आलेला आहे की शाळेमधील कार्यरत सर्व शिक्षकांचे मान्यतेचे आदेश आधार कार्डसह सरळ प्रणालीवर अपलोड केलेले असावे. हा एक नव्याने मुद्दा या शासन निर्णयामध्ये टाकण्यात आलेला आहे. सदरचं अनुदान हे 1 ऑगस्ट 2025 पासून लागू असणार आहे, म्हणजेच तुम्हाला सप्टेंबरच्या पगार बिलामध्ये हे अनुदान मिळू शकते.
या शासन निर्णयामध्ये अजून एक नवीन मुद्दा टाकण्यात आलेला आहे की 13 मे 2025च्या शासन निर्णयानुसार विद्यार्थी सुरक्षाविषयक उपयोजनाची अंमलबजावणी केली आहे की नाही, ती करण्यात यावी, याबाबतचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाचा फायदा 52,276 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना होणार आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहत होते @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा.